ऐक, असे कशी शिर भरले का नाही पाठीमध्ये ते कळा नाही बी. त्या म्हाताऱ्याला म्हणलं दवाखान्यात घेऊन चाल, म्हातारीचा पत्ता नाही, कुठे गेला कुठं नाही. जे दारू ढोसीत आणि कुणीकडे पडत आहे म्हातारं. मला बायकोची काही कदरच नाही. जा मी गेले का मग गेला कदर कळत. कोण शिर धरीन बाई आता, कोणाकडे जा? अ आहे का कोणी इकडे घरी?
कोण पाहिजे?
हा.
कोण पाहिजे?
अहो ते काय झालं, पाठीत चमक भरली तर शिर धरणार भेटन का कोणी?
मीच आहे ना, मीच आहे ना.
तुम्ही?
हे नाव वाचलं तिकडे, पाठी वाचली नाही का तुम्ही?
हा, शिरपतराव शिर धरणार आहे.
चोळे.
चोळे आहे का?
हा, चोळे चोळे.
मग मला शिर धरायची होती.
हा, धरू ना शिरे धरून मी चोळे तरी.
हो, मी झाले 8 दिवस पण दवाखाना करायला पण काहीच फरक नाही.
फरक नाही पडला का?
ही तर पाठीत घुसली अशी वर कमरात.
लिगायची काय?
निघा का?
मी कुठली शिर काढत होतो, पार इटली जागाड शिर काढत होतो.
अरे बापरे, तिथं लय अवघड राहते हो.
हा, नाही काढतो.
माय म्हातारी इथं गुडघ्यात भरली होती ना, लय बेकार होती.
हा, तिथं वरच्यावर काढतो.
हा का?
काय करायला लय कुठे शिरा मारायचं तरी मी काढतो.
हो.
कोणत्या छातीतला काढतो, कोणत्या जागाडातला काढतो, कोणत्या बागलातला काढतो, कोणत्या मानातली काढतो.
हा, म्हणजे अशी शिर आहे का तुमच्याकडं? हा हा, मग एवढी पाठीतली काढा मग हा.
काढतो. हे कवापासून झाले?
8 दिवस झाले पा आज मला उठता येईना बसता येईना, असे उभा न उभाचे.
कुठे झालेच नाही का चोळणार?
नाही ना, म्हाताऱ्याला म्हणला ते म्हणे मी घरी माणूस आणतो, तू जाऊ नको पुढं.
हा, बरोबर आहे.
हा,
कारण ती आवड दुखणं राहत ते, कारण हे नाही दिसताना दुखणे.
त्याच्यामुळं. हा, ते मग रोज म्हणते मी घरी माणूस आणतो आणि त्यांचा पत्ताच नाही राहत.
हा हा, नाही नाही बाई, तेच नाही असे कोणा काही जाऊ नाही ना, उलट तुला वाढवा करतील.
हा, अहो लय वाढवा झालं, काय सांगू.
हा, काय होतं आता तू सरळ आहे ना, काय काय तुला लवणे करतील, लवणे.
हा, म्हणजे?
म्हणजे एखादा आम्हाला ती शिर दुसरी धरली ना आणि आणखी दुसरी शिर वाटली म्हणजे झाली का लवणी परत.
हा हा, बरोबर आहे. म्हणजे आखाडी मग अशी ताट झाली हो, मला बसताच येत नाही खाली.
हा ना कडले शिर नाही करीन ना आम्ही.
करशाल का? लय ताट झाली काय सांग मला ना, 8 दिवस पण भाकर नाही, पाणी नाही, काहीच जाईना. अहो नुसते चहा खारी खाते मी.
बाई बाई, तू शिर मी काढीन, पण 100 रुपये घेतो बघ.
हा, अहो तुम्ही 200 घ्या, फक्त मला नीट करा.
नाही, 200 नाही का, माझी फीज एवढी.
मी अशी खुशी देईन तुम्हाला.
हा चालेल, चला मध्ये मग तिकडे जागा नाही ना.
हा, पण माझी शिर काढ मध्ये इथं नाही जमणार.
अगं बाई, तुला उतारा पाडावं लागेल मध्ये नेऊन.
होतं ना म्हणजे.
मग आता शिर पाठीत आहे ना, मग ती आता उभ्या ना कसं काय करते?
हा हा बाई, ते खरंय.
मला पुढून नाही दाबा लागत आणि मागून ठोका लागत, तेव्हा ती शिर मोकळी का त्याची सफेद.
म्हणजे काय म्हणले तुम्ही?
मग आता शिर काय एक ठिकाणी राहते का? सगळ्या शिरला म्हणजे माणसाला किती शिरा राहत्या?
हा, काढत काढत आणा लागेल.
काढीत काढीत मोरून दाबायचं, मागून ठोकायचं, तेव्हा ती ना खाली बरोबर लिगत लिगत, मग तेव्हा ती करंगुळ काढायला लागेल.
हा, बरं कशी काढा, पण तेवढं माहिती शिर काढा हो तुम्ही.
हा चला मग चला.
मी लगे लई आंबट झाले पा.
नाही नाही बाई, आंबट नाही, तुला आता मी ताबडतोब करतो गोडावर.
हा हा, अगं आई गं, आई का पाय उचलला का लगेच तुम्ही?
काय घाबरू नका तुम्हाला आता मी ना 15 मिनिटात मोकळं करून देईन.
हा. हा आई गं, अगं गं गं इथं का?
बघा.
हा.
जर लय लागत तर माग जर बाय आले ना तर मग मला वेळ लागतो मोकळं व्हायला.
हा.
आणि एक बाय जर असते ना मी 5-6 मिनिटात मोकळं करतो.
हा. मग आता कसं करता?
या ना इकडे या ना.
अगं बाई गं, मा पायच उचला ना वर.
हं?
आता मी बसू कशी?
बस बस इकडे बस.
हा.
तुम्ही ना बसा खाली बस.
अबा बाबा, अगं गं गं गं, आई आई, हे का?
बघ बाई, तुला सांगतो, तू आली गोष्ट कधी पण मला केल्याशिवाय करता येत नाही.
हा. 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 म्हणजे?
माझी थोडे ना मला थोडी एनर्जी यायला लागली.
एनर्जीचा आणि शिरीचा काय संबंध आहे?
बाई तुला मोकळा केला मी बसता.
ए, ओ, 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 काय काय चावलं बाई हा माणूस, काही कळा ना, पण मी नीट झाली पाहिजे बस. अगं बाई गं, ये दारू पितो का काय हा? काय बाबा, अ शिरपतराव, ये बा का माणूस आहे बा? नाव तर पण चांगलं दिलं होतं बॉर्डर, शिरपतराव चोळे, पण दारू पिऊन चोळे असं नाव द्यायला पाहिजे होतं.
बाई तुम्ही आता उताने पडा.
हा. होतं ना म्हणजे?
आता मला आहे ना दारू पिली का मला तो पावर आणि त्याच्यातच मी करतो त्या पावर मध्येच.
हा. हा.
हा.
पण मला बी वाटायला आता तुमचं.
नाही बियाचं काय माणूसच आहे ना मी का काय राक्षस आहे काय?
आहे पण मग तुम्ही कुणीकडे नका चोळू बरं का.
नाही नाही, मला जिकडे सोडायचं त्या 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 जागी धरतो मी, बाकी नाही कुठं काहीच.
हा का?
हा.
अगं ग आई, अरे बापरे.
हा, उताने पडा.
उतरे म्हणजे?
म्हणजे खाली झोपा.
हा.
हा, तिकडे डोकं करा.
हा. हे मामाला वाटतं का?
ओढ.
चमकराला डोळा.
बर.
आता कसं?
तिकडे तोंड करा.
मग कसं कसं व्हायचं तुम्ही?
व आता मी थोडं कोण कोण मग तिकडे तोंड नाही केलं मला कोण कोण बाबा मागू शिरवली ना.
हा येतोय बरं का.
हा.
आई.
आता बाई, बाई तू फक्त आता दमदार बघ.
अगं आई ग. हा. हा.
हा.
आई ग.
माझं काम होतं तू गागू गुगू नको.
म्हणजे?
चोळायचं.
अरे बाबा, तू खाली होय, तू का वर आला?
मग आता कसं काय चोळायचं?
पण तू खाली होय बाबा, इकडं कुठं?
अहो बाई हात पुरत नाही ना, मध्ये मध्ये पुरला पाहिजे ना.
अहो ते अहो तुमच्या घरात कोणी बाई माणूस नाही का?
अहो खालून कसं काय पुरत? हा?
बाई माणूस?
नाही अहो बाय माक रोज बाय येतात आणि त्यांना माहिती याच्या ताब्यात बाय सापडली ना घरात कुत्रं येणार नाही परत.
अयो. हा. हा.
हा कुत्र.
म्हणजे काय?
मी एकदा बाय धरली ना आमच्या घरची उलट बाहेरून कुलप लावायचं पण मध्ये तिने.
हा. आ बाबा, हे काय असं?
हं?
कुलप लावून घेते म्हणजे?
हं?
तुम्ही तर बरं मिक्सर काढतो.
एका बाईची शिर धरायला गेलो तिला दमली गेलो उठून आडावाडा केला.
हा. आ बाबा, अरे बाबा, तू शिरा काढतो का बा?
नाही थांबा तुम्ही.
धमकी देतो म्हणे का?
अहो बाई थांब.
काय?
गॅप.
अरे बाबा, नाही नाही, माणसं होते. अरे बापरे.
ओ बाई, ओ बाई, अहो आलेलं गिऱ्हाईक मी सोडित नाही.
काय बाई? अहो, गिऱ्हाईक नाही, मी काय गिऱ्हाईक नाही.
नाही बापा इकडं डोकं करा, इकडं तगडं करा.
हा.
इकडं डोकं करा, इकडं तगडं करा.
एक अगं, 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 अगं.
हो हो का रे हो हो.
आय बाबा. आ.
अरे बाबा, सोड रे.
अगं बाई, मी धरलं तू शांत बस बरं का बाई.
आ बाबा, हे काय तमाशा झाला बाई ह्यो?
ए बाई, शांत बस, थांब.
अरे मेले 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 मेले.
अरे अरे, लय काम बाकी राहिली.
अरे बाबा, सोड रे.
अगं थांब ना, फक्त 5 मिनिटं का काढ, 5 मिनिट तुला, 5 मिनिटं, 5 मिनिटं तुला खुश करतो.
अरे बाई, या माणसाच्या घरात अरे बाई, आ अरे बाबा, दारू लावून घेतलं बाई, कसं करू?
अगं बाई, एकदा माणसांचा ताब्यात सापडला ना मी परत सोडित नाही.
आ! अरे बाबा, मला सोड रे तू. तू काय करून राहिला असा?
नाही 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 नाही, तुला सोडणार.
लांबच राहिले, तू दुसरंच चाललंय.
अ, थांब का बाई, तुझं मोकळं करायचं.
अरे बाबा, सोड.
मोकळं करतो ना तुला मोकळं.
सोड रे बाबा, सोड. मेल्या बाई, I मेल्या मुर्द्या, सोड.
अगं नाही ना, थांब ना.
अरे कुठं गेली गड्या? येते.
अरे बाबा, अरे सोड रे मेल्या. ओ बाबा, बाई, कसं करू गं?
अगं थांब ना, जरा दम धर, दम धर.
नाही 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 नाही.
फक्त फक्त 5 मिनिटं दम धर, 5 मिनिटं मोकळं करतो.
अरे सोड रे. अगं बाई, कसं करू बाई?
ए अरे कुठे तू?
I, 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 I,
अगं 5 मिनिटामध्ये, अगं फक्त एकच मिनिट, एकच शेवट.
ए बकुळा, बकुळा,
I. अरे सोड.
अगं थोडं राहिले.
ए
अगं एकच मिनिट राहिले, एकच मिनिट.
आ, बाबा.
अगं कुठे यायला?
आलं आलं आलं, होत आलं, होत आलं, होत आलं, होत आलं.
यायला आवाज येतो पण
अरे रे.
बघा.
कुठे ग तू?
आ?
अरे बापरे बके,
काय
मानावं लागलं बाकी तुला आता. हा अगं ह्या वयात माझी फजिती.
काय झालं? अहो फजिती काय? तुम्हाला हे माणूस माहिती आहे, शिर धरणारा शिर धरत होता.
हा शिर म्हणजे डोकं.
शिर शिर. अहो, ये शिर माई पाठीतली.
अरे तुझ्या आईला ती शिर मी कायम
जाऊन दे बघा, केलं मोकळं ते.
तू काय म्हणून राहिला?
बरं जाऊन दे बाई, तुम्हाला खुश किती खुश झाले का नाही तुम्ही?
भाऊ.
तुझ्या नवरा कोणाच एवढं जाऊ मी मी किती बारीक केलं.
हा, तुम्ही माई शिर काढली ते खरं आहे. अहो शिर काढली शिर. ही
अगं शिर म्हणजे डोक जोरला.
आज कमरात शिर भरली नव्हती का माई? 8 दिवस पण तुम्हाला सांगू राहिले.
थांबा थांबा, त्यांच्या मी डोक्यात घालतो.
हम्म,
ती तुमची बायको माझ्या का आली, म्हणून जाणार कोणी म्हणलं मीच आहे.
हम्म,
हा.
मग मी काय केलं, बायला मध्ये आणलं.
हम्म, हम्म, हम्म.
हा, मध्ये आणलो, एक 90 पिलो, क्वार्टर पिलो.
हा
जेव्हा तुम्ही बायको त्याने पाडली,
काय?
अरे बाबा, अरे काय सांगू राहिला असा म्हातारा ठेवीन का मला?
अशी गागावली, अशी गागावली. बाई, तुम्हाला होता नव्हतं पाडलं का खाट?
पाडला पण मग शिर धरासाठी म्हणलं असा.
हा, मग जाऊ बाय उतानी पाडली, जाऊ बाय आरडावाडा करी.
अरे
अहो तुम्ही ना चुकीचं नका मानू काही, त्याने शिर धरली माई.
हा
शिर धरली शिर.
बर, शिर म्हणजे मांजर.
अहो ते नाही, माई पाठीत नाही का
मग शिर
बर अं, तू तू शिर भरली होती ना?
हा ऐ गं. अहो 8 दिवस पण माई शिर भरेल होती का नाही? हा.
हा, आणि एका पलंगावर झोपून तुम्ही शिर काढली का?
अहो, झोपून कुठं? तो माणूस धरीत होता शिर.
अरे तुझ्या आईच्या गावात. हा
शिर धरीत होता तो माणूस, मी झोपेल होते. तो चांगला माणूस आहे, त्याची बाहेर बोर्ड आहे, पाटी आहे.
कसं आहे म्हणून?
बोगस नाही,
मी तुला
हं.
तिथं लिहिले शिरपतराव चोळे.
इकडं बांधायला तुम्हाला.
तुम्ही वाचलं नाही का आता?
अगं मी कवा शाळेत गेलोय? हं?
अहो तो माणूस लय चांगला आहे, पण थोडा बेवडा आहे, म्हणजे पितळ आहे. पितो थोडासा आणि मग चोळतो तो, दारू पितो मग चोळतो.
पिऊन.
तू चांगलं चोळलं का?
काय?
अगं काय बरं, आता तू ठणठणीत झाली.
ये बा, मा पाय लगेच उचलायला लागला. मी तिकडून आले तर अशी घसडीत आणलं होतं असं असं.
हे बघ, तो या अंगचा पाय दुखत होता, त्या अंगचा मला पॉलिशी करू नको तू.
अहो तुम्ही सकाळी इकडून होते माय, म्हणून तुम्हाला असं वाटलं हे दुखतो काय, हे दुखतो काय.
नाही नाही नाही, खोटं बोलून राहिली तू.
ह्योच होता.
काहीतरी घोटाळा केला.
नाही हो नाही, मी अशी दिसते का?
तू एवढं हे ताकद लायत होता, तू गागत होती.
हो मग ती अशी एकोर एक शिर चढेल होती, अशी एकोर एक अशी अशी होती. मग ती अशी काढायला टाइम लागला ना मग तो ही अशी अशी.
अशी होती. हा बरं, थांब थांब.
हा का अशी बाजूला केली, मग आता जरा चालायला लागले मी.
क्लिअर झाली का?
हा चला.
बरं चला. हा, बरं झालं बरं सांग.
तुमचं हे संशय टाकातून काढून टाकायचं तुम्ही.
बायको नीट केली, बरं झालं.
8 दिवसापर्यंत तुमच्या भरोश्यावर मी राहील तशीच. त्या म्हाताऱ्याने.
नाही फरक पडला तर परत ये.
हा
नाही फरक पडला तर परत संध्याकाळी ये.
काय आला?
चोळा.
आता म्हातारा आहे माझ्या संग येऊन देईन कधी आता. या खाली या.
ते काय ते काय झालं, ते गोदडी त्यानं एक एक चढली.
काय म्हणला?
गोदडी एक एक चढली.
हा.
मग ती मी काढली का नाही?
मी त्याला ते सांगत होते, अशी चिटकेल होती ती, एकोर एक चढली होती,
हा.
बरं, ती शिरा अशी चटकेल चटकेल होती का?
चिटकेल होती एक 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 एक.
चिटकेल होती
चढली होती हो.
अशी.
हा अहो शिरपतराव, तुम्ही आता काही नका डोकं भरू त्या म्हाताऱ्याचं, नाही तर
मग ती
बरं बाई, बाई,
हा.
म्हाताऱ्यानं मला रातभर मारीन घरी.
ओ बाई, तुम्हाला मोकळे केले ना, पैसे द्या मग.
हा काय अहो 100 रुपये द्या.
ओ ओ 100 रुपये दे, 100.
ते द्या सोडून, झालं ते निघलं.
आमचं तो थोडंच फोडीन, थांब.
ते 100 रुपये द्या ना.
थांब रे मला.
ओ तू
अहो ते शिरीचं झालं काय
ऐक ऐक, हे बघ, अशी होती, अशी झाली
अ,
या असं म्हातारे.
तुम्हाला सांगतो, जाऊन द्या.
आणि पुन्हा अशी.
हो ते जाऊन द्या.
हा
जाऊ तुमची बायको गोदडी धरली बघा, तुम्हाला सांगतो,
अहो ते
हा.
इतकी आडली पण मी सोडीत काम होतो.
हो तुम्ही शांत बसा हो. ते म्हातारे एक तर धानसळा भरलं ते शिरीचं.
म्हणजे मेली आज.
अहो चला घरी. हा काय
आज मेली, चाल.
पण मोकळी केली ना हो.
बायको तिच्या आईला. हा
मोकळी केली ना.
मला काय मारहाण करायचं नाही बरं का.
काय?
मी काय चुकून नाही आले, मी शिर भरेल होती, त्याने शिर काढली, बस विषय संपला. चला घरी.
हे बघ.
हो मी तुमचे 100 रुपये आणून देईन उद्या.
चला.
कधी?
उद्या.
उद्या? आणि तुला आजच रात्री मारून नाही टाकलं तुझ्या आईच्या गावात.
हा हा येडे झाले का काय बाई बाबा? दुखत ते गेलं कुणी.